हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आणि हां, मी कसे दिसते हे आधी कमेंटमध्ये सगळ्यांनी लगेचच सांगायचं आहे. मी आधीच्या ब्लॉगमध्ये जसं म्हणाले होते की माझा डे कसा असणार आहे, तर मी हाफ डे तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलाय. जे ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी जाऊन तो तो लगेच तिथे बघा. आता दुपारनंतरचा दिवस माझा कसा असणार आहे हे या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता महत्वाचं की मी एवढी छान तयार कशासाठी झालेली आहे, तर माझे फ्रेंड्स येत आहेत जे माझे खूप जीवाभावाचे आहेत. दोघं जण आहेत, एक आहे भक्ती आणि हितेश. ॲक्च्युली हे नाव आठवण करायला जरा त्याचं कारण वेगळं आहे, ते आल्यानंतर तुम्हाला ते ब्लॉगमध्ये मी सांगेन. पण हे दोघंही आज पहिल्यांदा घरी येत आहेत आणि मग त्याच्यानंतर आम्ही काही प्लॅनिंग केलेलं आहे, तर आम्ही ते करणार आहे. त्यामुळे मी एवढी छान तयार झाली आहे त्यांच्यासाठी. आणि आता ते येतील, ते आले की मग मी तुम्हाला त्यांना भेटवते.
काय
तीन तीन <laughs> नाही, माझा व्लॉग आहे.
तिला पाठवते का काय?
हा व्यक्ती माझ्या घरी आलेला आहे.
अरे बापरे, अजून वर नाही गेलो, इथे खालीच आहे.
हा हा वरती. हा चला चला जाऊयात. हो हो, बारीक झालायस, थोडं पोट कमी गेलंस तर बरं होईल.
खूपच.
<laughs> कॉम्प्लेक्स दिलाय मी तुला. हा तो व्यक्ती ज्याचं नाव आहे हितेश. मी थोडीफार सवय करते.
अच्छा,
हे बघा, आला आला. Welcome to my home.
thank you. अरे वा,
आओ
ओहो ओ नाईस, मस्त मस्त. बस मला बघायला लागले लोक फेमस, मी होऊन जाईल. नको मला एवढी एवढी सवय नाही ग मला.
अरे थोडं तरी तुला क्रेडिट देऊ दे. अरे देते रे तुला.
नको नको, जाऊ दे.
हा, थोडा वेळाने भक्तीनंतर शिव्या घालू ही गोष्ट वेगळी.
हा, ते नको रेकॉर्ड करू.
हा, ते तर रेकॉर्ड करायचंय.
बीप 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 करावं लागेल.
आम्ही आपण कोणीच नाही शिव्या देत.
मस्त केलं. हो,
तर हे असं माझं घर आहे छोटंसं,
मस्त आहे, छान आहे, छान आहे.
हा ना. तर आता हा आलाय, आता मी काहीतरी खायला बनवते.
भूक लागली हो. बाहेरच ठेव, बाहेरच ठेव तिला.
काऊ आहे का? नाही, इकडे कोणी काऊ बिऊ नाही राहत.
ही मुलगी लेट करते नेहमी, ही मुलगी नेहमी लेट करते.
या
काय घेऊन आली तू?
किती किती
घोडबंदरच्या जंगलातून झाडं बिडं उचलून आली.
मोगरा.
बस मधून हाताशी आली तर झाडं उचलली.
एक मिनिट, घोडबंदरचं जंगल.
नाही, ती झोपली, त्याच्यानंतर तिचं असं रिअलाइज झालं.
असं अडकलं का एखादं?
नाही, ती झोपली, उठली, अरे यार मला फारच बोर होत आहे, थांबा जरा पुढे येईपर्यंत मी जरा जंगल फिरून येते.
कंटाळा आला मला बसून घेऊन असं की प्लीज तुम्ही जगात दुसरं काहीतरी म्हणजे निर्माण करा की.
पोचायला.
हो.
पण तू डोकं लावून मीरा रोडने इकडे जायला पाहिजे होतं की नाही?
हा?
आ आ आ आ ऐकूच येत नाही.
अगं मनू.
हे काय आहे? हे काय आहे?
तिची अँटीना.
अँटीना.
नाही, हे टोंब आहे माझा.
हॅलो.
ए वाव, माझा
हे आहे
मला
मोगरा.
नवीन घरासाठी मोगरा.
भावच नाही, हॅलो करतोय बघ ना.
ये, तुला किंमत द्यायची नाही असं आम्ही दोघींनी ठरवलंय.
हॅलो, कशी आहे?
ए वाव,
असं करणार तू?
एक मिनिट, तू थांब ना जरा.
नाईस.
हा, हे छान छान मोगरा रोज ह्याला बघ.
मला खूप आवडतो मोगरा, खूप आवडतो.
मला पण, म्हणून मी मोगरा देते.
वा, मला आवडलाय. ये,
बघ, मी कम्फर्टेबल झालो ऑलरेडी.
त्यांनी काम करायला सुरुवात केली आहे, मी नुसती बसले होते.
पण तो इथे काम का करतोय आणि तू करू का देतीयस?
झालं माझं. अरे ते अर्जंट होतं थोडं.
काही नाही ग, हाताबाहेर गेले केस लग्नापासून, लग्न झाल्यापासून.
चेहरा तर बघ, चेहरा.
लग्न झाल्यापासून ह्या मुलाचे चालचरण बदलले. चालचरण बरोबर?
ए एक मिनिट, या मुलीचे बदललेत, मुलाचे नाही.
हा हा, जे म्हणायचं ते म्हणायचं. जे
नाही नाही, आता
हा
एक मिनिट,
आम्ही दोघी एकत्र
मुलगा विसरत नाही कोणाला,
एक मिनिट,
आहे.
ही यांचे विसरले.
एक मिनिट, एकच मिनिट,
आता आम्ही दोघी एकत्र आहे, तू वेगळा आहेस.
काय काय
एकच मिनिट. माझे चालचलन होतेच काय ते बदलायला?
काय आणलंस?
चाल.
नवऱ्याला पॅक करून घेऊन आले.
मला पहिल्यांदा तेच वाटलं अतिरिक्त. ए वा,
हे हँडमेड गिफ्ट घरात लावायला.
हे तू बनवलंस?
मी हा मी हा चालवत आलेलो आहे, मी काहीच घेऊन नाही आलेलो आहे.
पण
ते माहित नाही पण.
एवढा सोन्यासारखा मित्र आलाय काय?
पण ते पण ते त्यासाठी नाही, पण ते मी घर घेतलं त्याच्या आनंदात ह्या सगळ्या गोष्टी आहेत, which is I am proud of.
हा, ये wow, जे तिथे पण लावलंय तसंच.
Yes, आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, पण तरी पण म्हणेन, हा हे
हे काय आहे? होडी
हे काय?
होडी
थायलंडहून असंच गिफ्ट.
हे हे हत्ती हा,
थायलंडची होडी,
हो, हत्ती आहे,
हे बघ, मला खूप आवडतो हत्ती.
थायलंडची होडी. हे बघ, हे बघ हत्ती.
बेबी हत्ती आहे. त्याच्यावर तू उदबत्ती लाव, हे लाव.
हो, हे हे मला दिसलंच नाही.
खरंच यार काऊ, घे तुला हत्ती,
ए thank you.
किती हत्ती?
घे तुला हत्ती. Something.
ए वाव, हे खरंच गोड आहे. नाईस.
हे कुठे लावायचं? असं
नाही नाही, हा.
हा घाल घाल, आता कानात घाल.
नाही जाणार.
हा ना, आम्ही आम्ही घालतो, थांब, वेट वेट,
बुजलंय बुजलंय.
दे इकडे.
आम्ही घालतो.
शी, बघू तू इथे. लाज वाटते काही, खूपच बुजलंय, काहीच नाही आयुष्यात.
घे, दे दे.
अजिबात नाही.
हा आता का वरती
काय
या मुली माझं
बघ बघ
इकडे इकडे
रॅगिंग करताय,
बघ.
इकडे बिंदी, इकडे बिंदी म्हणून लावू ना आपण हत्ती.
या मुली माझं रॅगिंग करताय, यांना बाहेर काढा घराच्या.
थांब थांब, बघू दे
एक मिनिट,
आई शपथ, हे काय चाललेलं आहे?
अरे बघू तर दे.
काय चाललंय?
बघू दे बघू दे बघू दे.
काय चाललंय? ते चहा उतू जाईल तिकडे.
नाही जात आहे.
नाही,
तू काय म्हणला, इथे लावू का कानापाशी? लावून दाखव, दाखव लावून.
नाही लावते, चांगलं नाही दिसत आहे. तिने बटरफ्लाय लावली, तू लाव ना हत्ती.
तू का ठरवतोय?
तू बटरफ्लायच्या ऐवजी हत्ती लावून बघ.
मी हत्ती पण लावेन, तू लावून दाखवणार होतास.
लाव, धर ना, लावून बघ ना. नाही ना, माझ्या तर नाही जातच नाही.
बरं, ह्याला घेऊन बस.
ए छान दिसतंय पण हे हत्ती म्हणून पण असे घालायला, हो ना?
सेटवर घालून जा. एक वेगळा हत्ती, एक वेगळा हत्ती. त्याच्यावर थायलंड पण लिहिलेलं आहे.
हो एक मिनिट, आता मी तुझ्या बाजूनी नाहीये, आम्ही दोघी एकत्र आहोत.
हो. आई शपथ, हे चुकीचं आहे. चला मी घरी चाललोय, बाय.
असं कसं नाही जायचंय?
तुला ही पण गॅरंटी देते.
नाईट वाईज पकडणार, म्हणजे जर वन नाईट असेल तर टू डेज पकडतात, टू नाईट असेल तर थ्री डेज पकडतात, असं आहे.
आम्ही चहा प्यायलोय आणि आता आम्ही हे आवरतोय आणि आता आम्ही विवियानाला जातोय. तयारी करतोय कॅच कॅच.
माझी कसली माझी कसलीच तयारी नाही.
हो ग बाला, जायचं हितेश बाबांकडे जायचं.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, ही तयारी आहे बघ, ही तयारी आहे बघ इकडे. कुठे कुठे जाऊन आली तू आता?
त्यांनी कॅच नाही केलं.
एक मिनिट, कुठे जाऊन आली तू आता?
कुठे जाऊन आलीस तू?
थायलंड.
हा,
अच्छा, माझ्यावर यायचंय का?
हा, तुझ्यावर आलं, तुझंच चाललंय.
तुझंच चाललंय काही काही गोष्टी.
मी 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 फेकला डायरेक्ट.
कोण कॅच कॅच बोललो?
तुझं ते ओले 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 चालू होतं. मला नको बाई,
बर, आता घे, आता घे. असं तिच्या हत्तीला असं नाही करायचं.
ठेव इथे. तुझ्या
त्याला आता घेतलं की त्याच्यावर जाईल म्हणून तो बाजूला ठेव म्हणतोय.
मला माहिती आहे आता ते माझ्यावर येणार आहे. ठेव तिकडे.
ओ बाळा, बस इथे.
चला.
Good boy.
त्याचं नाव वगैरे आहे का काही?
नाही, नामकरण सोहळा नाही झाला.
नाही झालं का? बारसं करायचं वाटतं.
चला, पाळणा आहे ना, पाळणा घ्या.
मी एकटीच कसं करणार ना, आत्या बित्या पाहिजे ना कोणीतरी.
आत्या नको, नको, आत्या बित्या नको त्याला.
इकडे जाऊन.
तूच एकटीच नाव दे त्याला.
मी एकटीच नाव देऊ? माझ्या गाडीमध्ये होता, त्याला मी मजबूत राव म्हणायचे.
काय
मजबूत राव.
मजबूत मजबूत
अगं पण
ते नाही का गाडी द्यायचं असं ते असं हलणार कुत्र असं मान, मजबूत राव.
डबल हेड
मजबूत राव
कारण तो खूप खड्ड्यांमधून गेला तरी तो स्थिर होता म्हणून मी त्याचा.
तरी त्याला काय
आणि घोडबंदर रोडनी जातानाच घेतला होता एकदा, खूप आधी.
त्याचा.
नाही. मला मला आता
चला चला विवियानाला जाण्यासाठी ग टू व्हीलर गेला. माझा हेल्मेटचा झोल झालाय.
प्लीज जा आता.
चल चल ह्याच्या सोबत जाऊ. नाही काय झालं हे सोडायला लावू त्याला. चल मीरा भाईंदरला सोडेल तो, डोंट वरी.
हा
हो ना, शब्द निघतात का बघा कोणाच्या तरी तोंडून.
वाटच बघावी लागली मग. वाट बघ बघ बघ, म्हणजे मी किती रिलायबल हा माणूस.
हे बघ, तुझा तू ना पार
मैत्रिणींसाठी म्हणावं की येतो मी सोडायला.
अरे
साता समुद्रा पलीकडे राहतेस तू.
नुसतं म्हण तरी हो.
नाही म्हणणार, कारण तू साता समुद्रा पलीकडे राहतेस.
आणि हो म्हणायला काय जातंय तुला?
मग पण म्हण फक्त, म्हणायचं म्हण.
नाही नाही नाही, विक्रोळीला तुला सोडतो ट्रेननी.
मी काय
एसीचं तिकीट काढून देतो तुला,
म्हणजे मी उलटी विक्रोळीला जाऊन उलटी पालटी होऊन जाऊ.
इथून जायचं हे तुझं मन आहे का?
एसीचं तिकीट काढून देतो तुला. हो,
म्हण ना.
मी मी एसीचं तिकीट मी काढेन.
मी तिला म्हणजे त्रास नाही व्हावा या हिशोबाने सांगतोय.
नाही, तू सोडायला आला तर त्रास नाही होणार आहे.
घोडबंदर जाताना त्रास मला होणार ना, त्याचं काय?
तुला त्रास शी.
हे किती चुकीचं आहे.
चला चला,
एसीचं तिकीट.
आता आम्ही चाललोय विवियानाला. हे ना बघते माझी गाडी, त्या गाडीत तू बसलेली आहे इऑन मध्ये.
हो हो.
ही माझी नवीन गाडी.
हाय.
झालं एक वर्ष झालं.
स्वामी पण आहे त्यात.
हा स्वामी मागे पण आहेत स्वामी.
अरे वा.
हे लावलंय काचेला एकदम मागे.
ह्या साईडनेच जायचं ना?
हा, असंच जायचं.
अरे छान.
ऑरेंज स्वामी. मला हा व्यक्ती सापडलाय जो वॅगनार चालवतो.
काय आहे, चांगली चालवतो आणि खूपच.
हा.
असं
नाही नाही, गाडी चांगली चालवण्याबद्दलच नाही, मी तुझा एर्टिगा गाडी चालवतानाचा बघितलेला आहे एक्सपिरियन्स. चांगली चालवतो, पण पण वॅगनार गाडी चालवायला लागला ना माणूस किती विचित्र गाडी चालवतो हे मला आता कळलेलं आहे. मला उदाहरण मिळालं.
असं काय विचित्र चालवलेलं आहे मी?
घारघोर घारघोर असा.
ते गाडीचा आवाज येतोय घारघूर, माझा थोडी, मी थोडी घार उगाच काहीतरी.
अरे तू रेस असा करतो का? अजिबात चांगली गाडी चालवत नाही आता. आणि ही वॅगनार आहे म्हणून मी चालवू शकत नाहीये, मला चालवायची नाही.
काय पडत पडत असू नका.
माझं फ्रस्ट्रेशनच आहे. तो हे माहिती का श्रीमन लेजंड, तो पण त्या वॅगनारला एवढ्या शिव्या घालतो ना, पण ते वर्थ आहे माहिती का, कसेही घुसवतात.
छोटी गाडी आहे ना, कैसे भी किधर भी घुस जाते.
येलो म्हणून कशीही चालवायची का?
अरे मग तिकडे टू व्हीलर आहे का?
टू व्हीलर नाही, फोर व्हीलर.
हा.
ही टू व्हीलर सारखी चालवतात,
ए एवढं नाही हा, चल चल.
लिटरली तसे चालवतात.
तू आत्ता तसंच केलंस.
तू आता तसंच केलंस.
आता मी मी थांबलेलो, ही मला बोलली घेऊन चल पुढे,
एक मिनिट.
नाही, मी
जाणार असेल. मी गपचूप थांबत होतो की नाही, हिने प्रोवोक केलं मला.
मी असं त्याला म्हणाले की समोर सिग्नल लागतोय लागतोय नाही, पण बस जाते तो पण आपण जाऊ शकतो. तर ऐक ऐक
नाही नाही, मी थांबलेलो, हिने प्रोवोक केलं, जात असेल तर टाक म्हणाली.
जात असेल तर टाक.
हो, पण मग तर
मग होती जागा मी टाकली, संपला विषय.
पण त्याच्यामध्ये नाही, पण त्याच्यामध्ये जाण्याची एक पद्धत असते, हळूहळू जाऊ शकतो.
मला का बदनाम केलं जातंय?
हँग करून दिल्यानंतर काय होणार आहे?
माझ्या बाकीच्या गाड्या यायला लागल्या ना, त्या ठोकल्या असत्या तर आपल्याला.
हा.
हा
वॅगनर बघून कोणी येणार पण नाही ठोकायला.
भाई वॅगनरलाच ठोकून जातात.
नाही, वॅगनर आले दुसऱ्यांना ठोकतात, त्यामुळे बाकीचे लोक जरा बाजूला थांबतात.
हा मग मी कधी बाबा वॅगनरने कोणाला ठोकलेलं नाहीये.
मग कोणी ठोक?
वॅगनर खूप लोक नाही.
कुठे चाललोय आपण?
हा,
आम्ही चाललोय जिनरला, जिनरला,
आम्ही जिनरला चाललोय.
जिना.
कुठे चाललोय आपण?
जिनर, जिनर, जिनरला, जिनर,
सोशल, ठाणे सोशल्सला.
जिनर सोशल.
ठाणे सोशल.
ना.
ए इकडून चल, ए इकडून चल, इथून वरती.
कुठे आहे ठाणे सोशल? बाहेर आहे?
अरे इथून वर जायला आहे ना.
नाही अरे हिचकी बाहेर आहे का? हिचकी इकडे आहे, बाहेर एक्झिट मारून इकडे जायला.
ऐक ना, आपण ठाणे सोशल्सला गेलोय की नाही जेवायला?
मला आठवत नाही आता.
हे काय इथं वरती
अरे हा,
भैसटला का?
हिचकी का बघतोयस?
अरे मी मला कुठे बाहेर आहे का आता लक्षात नाही.
हिचकी काय?
हिचकी पण रेस्टॉरंट आहे. काय दाखवणार होता?
हा व्यक्ती जो काही येडासारखा वागतोय, भैसटल्यासारखा वागतोयस तू.
हा केसरी. हे बघ, आनंदी स्वानंदीसाठी.
कोण आनंदी स्वानंदी?
कोण आनंदी स्वानंदी?
आनंदी स्वामी त्याचा भाचा
अरे
हे बघ,
सुळ्या सुळ्या.
हो हो हो,
हे बघ, हा आता कझिन आलाय, तो घेऊन जाणार आहे.
अच्छा, तो तो घेऊन जाणार.
हा, ए त्या मोठ्या झाल्या असतील ना?
हो, सहा वर्षाचे आहे.
ऐ गो, मी तसं त्या जन्मल्या जन्मल्या बघितल्या होत्या.
त्यामुळे पायाला जास्त नाही होणार.
हा, हे होईल ना?
होती माझी.
ह्याची काय प्राइस आहे? सेवन फिफ्टी. हे अजून डार्क आहे.
हे बिअर चांगलीच आहे. हा, पण चांगली आहे ना प्रॉपर?
ह्या मुली नुसता टाइमपास करताय तिकडे बघा. युट्यूबवर येणार आहे.
अरे आता तर तू फेमस होणार आहेस.
अरे काय
काहीतरी विचित्र व्हिडिओ काढलेत ना.
अरे खूप व्हिडिओ काढलेत मी त्याचे. तू व्लॉगच बघत आहे माझा. लगेच असा सुरू झाला तो.
आता अख्खा अख्खा ब्लॉग माझ्यावरच बनणार आहे. अख्खा ब्लॉग माझ्यावरच बनणार आहे तिचा एक एक एपिसोड.
हिरो आहेस रे तू.
बलून बबल
ते तू बघून आले थायलंडला बलून्स अँड बबल्स. अरे क्या कर क्या कर
काय चाललंय तुझं?
अरे पिए बिना पिए जैसे बिहेव कर रहे.
तुला तोडायचे तर डायरेक्ट ब्लेडच का नाही मारत आहेस तू?
डायरेक्ट ब्रेड मारला तर एव्हिडन्स राहील ना.
हा मग ठीक आहे ना.
एव्हिडन्स
या ते वाव गोड आहे, गोड दिसतंय ना.
मी नको तोड.
ए झालं होतं ना.
झालं होतं. परत बोलते का? हा बोल बोल बोल. काय होत ते बघू, काय होत ते?
ते होतं हॉलिवूड टेलर, जिथे होते कटोरीवाले काटपत्राच्या.
हात वेगळे होते. यात आमचं नाव नाहीये कुठे. हे पण हा लॅम्प आवडला मला.
प्रशांत नायर, आपका पार्सल है.
टिनटिन आता म्हणतोय आम्ही इथे एक बास्केट होती ती तुम्हाला दाखवतो. ही एक बादली आहे, हे बघा ही इथे. तर त्या बादलीमध्ये आम्ही पाणी ओतलंय आणि टिनटिन आला, ए तो आला, चला चला बादलीत पाणी टाकलंय. चला. टिनटिन तो विचारत होता त्यात पाणी कोणी टाकलं.
काय मग मी मी तर बोललो ना.
चल कधी सिरियसली बोलला
चला जाऊ दे, चला फोटो काढूया.
म्हणून तर थांबले मी.
हे इथे असं फोटो सेशन करत बसलोय. नाही नाही काढा काढा, अहो मला भरपूर फोटो काढ. आमचे भरपूर फोटो चालले. खाणे सो
याला मागचं केलेलं का पाहिजे? या दोघांचा फोटो.
हाच ना आम्ही आता ठाणे सोशल्सला खूप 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 खाल्लंय.
भरपूर.
आणि आता आम्ही निघालोय एमोडी. तिथलं काय आम्हाला फार आवडलं नाही. मागच्या वेळेस आपण खाल्लं होतं ते चांगलं नव्हतं, ते विचित्र होतं.
नाही बघत
आणि भक्ती गायब झाली आहे. नाही, तिकडे गेली ती वॉशरूमच्या ते. आणि आता आम्ही एमोडीचं एमोडी खाणार, डोनट.
सगळीकडे पिकाची गेली, तुमच्या बाजूला उभी होती.
आणि
सगळीकडे पिकाची.
त्यांचे त्यांचे पोझिशन्स पण वेगवेगळे बदललेले, कुठे काय आलं असेल.
नाही नाही, पिकाचू उभाच होता.
कसा होता आजचा दिवस आपला?
आजचा दिवस खूप गोड होता.
तुमच्या कोपऱ्याचा. हम्म
म्हणजे ऍक्च्युली दोन तीन वर्षानंतर भेटलोय आपण, त्यामुळे मला असं सॅटिस्फाईड पण वाटतंय.
हम्म
आणि ज्या कारणासाठी भेटलो, so I am I am very proud of you and I am happy for you.
ये हम्म आणि ही पहिली होती की जी फ्रेंड आहे जी घरी आली, ही आणि टिनटिन.
मला
त्यामुळे ये असं झालं माझ्यासाठी. आणि आता आपण भेटतच राहू. हो, आता आपण आता आम्ही घरी जातो. आणि माझ्या चॅनलला काय,
आ, माझ्या काऊच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळे कंटेंट बघत राहा, इतरांना शेअर करा.
हा आणि शेअर, येस, शेअर करा. येस, चलो बाय बाय.